नमस्कार.
कशात बघा.
हा, चालू करतोय बघा.
सर्वांना.
हो, मोबाईल मॅडम जवळ.
कोण?
नाही, ते तुम्ही बोललेलं त्याच्यावर ऐकू द्या.
अच्छा, सगळ्यांना लाईव्ह दिसतंय का?
चालू केलास का?
ठेकेदारांनी सर्व थोडस हँड रेज करायचंय. जरा हँड रेजचं हे कर. ऑनलाईन जे उपस्थित आहेत, किती जण आहेत बघ ऑनलाईन? कितवं काम होतं? दुसरं, तिसरं.
तिसरं.
आजच्या या तिसऱ्या ऑनलाईन काम वाटपामध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथं जे ऑफलाईन उपस्थित आहेत त्यांचंही स्वागत आणि जे ऑनलाईन उपस्थित आहेत त्यांचंही स्वागत. तर आज एकूण 93 कामांचं काम वाटप होणार आहे. आधी आपण 97चा आकडा जाहीर केला होता, तथापि 4 ठिकाणी आचारसंहिता असल्यामुळे सर्व शिक्षा अभियानाच्या विद्युतीकरणाची 4 कामं आपल्याला आता काम वाटपामध्ये घेता येणार नाहीयेत. त्यामुळे एकूण कामांची संख्या झालेली आहे 93. त्यापैकी प्लॅनची कामं 23 आहेत आणि इतर कामं 58 आहेत. तर त्यापैकी सुबेंना एकूण 81 कामं जातात आणि मजूर सोसायट्यांना 12 जातात. तर आता आपण काम वाटप घेत आहोत. टप्प्याटप्प्यात 3 प्रकारे काम वाटप होईल. पहिल्यांदा 12 मजूर सोसायट्यांचं काम वाटप घेऊ आपण. आपण बघू शकता ही मजूर सोसायट्यांना टाकलेली कामं आहेत. एकूण कामं दाखवा खालीपर्यंत. एकूण 12 कामं आपण मजूर सोसायट्यांना टाकलेली आहेत. इच्छुक लोकांचे इच्छापत्र दाखवा. तुम्हीच केलं त्यांनी. 12 काम वाटताना किती किती इच्छुक आहेत वर घ्या.
एकूण 94 काम, 94 जणांनी इंटरेस्ट.
आता पहिलं जे काम आहे सावर्डे एकचं, 12 लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय, क्लिक करा त्याच्यावर.
तुमचं नंतर ऐकू येतं.
बंद करा.
आवाज म्यूट करा.
आवाज कमी. बघू शकता. दुसरा एखादा दाखवा.
15 कामं ज्यांना भरले ते दाखवा. 4 नंबरचं सिरियल नंबर 4 आलंय ते. जे ऑनलाईन उपस्थित आहे किंवा ऑफलाईन ज्यांनी ज्यांनी हे भरलेलं आहे त्यांनी खात्री करावी आपण भरलेलं आहे का आणि आपलं नाव आलंय का. परत मागे जा. एखादं जे सहा लोकांनी इच्छापत्र दाखवलंय ते दाखवा काम 8 नंबरचं. ज्या लोकांनी बघितलेलं आहे त्यांनी खात्री करावी भरलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, बॅक जाऊ. आता आपण याचं काम वाटप घेऊयात असं वाटतंय, कारण आपण खात्री केलेली आहे ज्यांनी काम भरलेले आहे त्यांची नावं इथं दिसत आहेत. ज्या कामांना एकच आलेलं आहे तेही इथं आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे 12 कामांना एकूण 94 लोकांनी इच्छापत्र दिलेलं आहे. आता आपण याचं काम वाटप घेत आहोत. काम वाटप चालू करावं. विदिन सेकंद हे काम वाटप होणार आहे.
झालं.
बघा, काम वाटप चा ड्रॉ संपलेला आहे.
संपलं.
ओके केलं की आपल्याला यादी आणि त्या त्या लोकांना मेसेजेस येतील. आता इथं कोण उपस्थितांपैकी असले तर त्यांनी सांगावं आलं का मेसेज. ज्यांना कामं मिळालेली आहेत लॉटरी मधली त्यांची नावं आता प्रदर्शित करत आहोत. 12 कामांना एकूण 12 जणांची लॉटरी निघालेली आहे. 12च्या 12 इथे दाखवत आहेत. ओके, प्रिंट करून डिस्प्ले करून टाका बोर्डवर आणि ऑनलाईन पण.
सुबेच.
आता सुबेच इतर घ्या, प्लांटचा आपण शेवटी घेऊ.
तर आमचं नावच नाही काय?
आमचं नाव नाही गजानन मजूर तासगाव.
ज्याला मिळालं त्याला मिळालं.
ज्याला मिळालं त्याचं नाव आहे तसं आहे.
तुला डबल.
हा.
मागच्या मीटिंगला
मागच्या मिटिंगला मला मिळालं नाही.
मग आता पण नाही, पुढच्या मीटिंग मध्ये मिळेल.
सोसायटी
वाटप कुठल्या आधारावर?
नाही, वाटप कसं काय करता मला काय कळलं नाही. मागच्या मिटिंगला आता मी तीन काम
थांबा, मी सांगते सगळं.
मीटिंग
लाईव्ह आहे.
हा?
आता ही जी उर्वरित कामे आहेत प्लांट सोडून त्याची ही यादी आहे. इच्छापत्र ज्यांचे आलेली आहेत त्यांचं हे आहे. एक क्रॉस बेसिसवर नावं प्रदर्शित करावं. ज्या कामाला 85 हायेस्ट आपल्याला इच्छापत्र आलेले आहे त्याचं नाव सांगा आधी. कुठल्या तर एकाला कामाला आपल्याला 85 आलेत असं कळालं मला. 82 आहे, 82, सॉरी, वर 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 वर, अजून वर, अजून वर.
69.
82, 69, 82च दाखवा. जे ऑनलाईन आहेत त्यांनी आपापली कामं आहेत का बघावं. सर्व शिक्षा अभियानाकडचं काम आहे. बॅक. ज्या कामांना 72 इच्छापत्र आलेत ते दाखवावं. 72 की 76 काहीतरी आकडा आहे. खाली घ्या. 76, 85 पण आहे. ओके, 76 घ्या खाली. सर्व 76 नावं आलेली आहेत काय? सगळ्यांनी खात्री करायची आहे.
यादीत माझं नाव तर आहे का बघा यादीत.
थांबा जरा, एकच मिनिट थांबा. ठीक आहे, अजून एखादा क्रॉस चेक करून दाखवा. ज्या कामांना आता 2 किंवा एकच आलंय असं कुठलं काम असेल तर तेही दाखवा. 2, 4, 3, 3 वाला एक दिसतंय खाली. ओके, ही ती 3 नावं त्यांनी चलन भरलं होतं का याची खात्री करायची आहे. ऑनलाईन उपस्थित सुभे त्यांनी. कॉल कट झाला जरा मला. ठीक आहे, अजून एखादा क्रॉस चेक करा. 16 नंबरचं काम क्रॉस चेक करा. ठीक आहे, खाली 16 आहेत का बघा, खाली दाखवा. त्या त्या अभियंत्यांनी बघायचंय आपण याला इच्छापत्र दिलं होतं का आणि आपलं नाव आहे का. ठीक आहे, काम वाटप सुरू करूयात. उपस्थित अभियंता करूयात याचं. ठीक आहे, याचं काम वाटप लावा. आता एकूण 51 ना, 51 कामांचं काम वाटप होत आहे.
58. घ्या काम वाटप घ्या. एका सेकंदात काम वाटप झालेलं आहे आणि सक्सेसफुली झालेलं आहे. यादी डिस्प्ले होईल आता. त्या त्या अभियंत्यांनी खात्री करायची ऑनलाईन आणि ऑफलाईन आपलं नाव आलंय का, आपण लकी आहात का?
हे शिल्लक राहिले वाटतं.
का बरं? ही 11 कामं आता शिल्लक राहिलेली आहेत. एक तर याला इच्छापत्र आलेलं नाही किंवा याला आधी काम मिळून सुद्धा परत काम भरलेलं आहे. आता ही पुढच्या काम वाटपात आपण परत घेऊ, बरोबर? प्रिंट करा. त्यातले एकूण म्हणजे 11 गेले आता 58 मधले. 58 मध्ये 10, 48, 47. एकूण 47 कामांचं काम वाटप झालेलं आहे. 11 कामं ही राहिलेली आहेत, कारण एकतर पहिल्यांदा काम वाटप ज्याला काम मिळालंय त्या अभियंत्यांनीच परत भरल्यामुळं ते आता ह्यातनं बाहेर गेलेले आहेत, त्यांचा चान्स परत हुकलेला आहे. आता ही 11 कामं वाटप आपण परतला घेऊ पुढच्या काम वाटपात. ठीक आहे. आता तिसऱ्या प्रकारचं काम वाटप चालू होतंय. जे प्लांटसाठी कामं होती त्यांचं
23.
एकूण 23 कामं होती. खाली खात्री करायची 23 कामं आलेली आहेत का? ओके, 23 कामं. यांची इच्छापत्र दाखवायची आहे. एखादं क्रॉस चेक करून दाखवा. 356 7 जणांनी भरलेले आहे. ज्यांनी त्यांनी खात्री करायची आपण ऑनलाईन आहात. दुसरं एखादं दाखवा. 22 नंबर दाखवा. उपस्थित अभियंत्यांकडनं मागणी आलेली आहे. 22 नंबर दाखवा. खात्री करावी. आपलं नाव आहे का? आहे. ओके, खात्री झालेली आहे उपस्थित अभियंत्यांकडनं, त्यांचं नाव आहे त्यात. बॅक. आता जे झिरो दिसताय ती सरळ सरळ या काम वाटपातनं बाहेर पडेल. वरती झिरो दिसतंय मला, जरा दाखवा. 2-3 कामं झिरो आहेत.
ठीक आहे.
परत.
ठीक आहे. अर्थात ही विद्युतीकरणाची आहे, ती परत यात दिसत आहेत, ती बाहेर पडतील नंतर. आता याचं काम वाटप प्लांटचं आपण घेतोय. एकूण 23 कामं दिसत आहेत का बघा. ठीक आहे, याचं काम वाटप लावून टाक. याचं काम वाटप सक्सेसफुली झालेलं आहे. यादी प्रदर्शित करा जेणेकरून लोकांना खात्री पटेल कुणाला काम मिळालं. खात्री करू शकता कुणाला काम मिळालेलं आहे? हा, ते पूर्ण यादी दिसेल आता.
तासगाव तालुक्यात एकाला नाही.
तासगाव अजून एक आहे.
आहे कोणाचं नाव नाही ते.
एक अरे की नाव आहे.
86, 88, 90 मी कामही केलं अरे.
जरा एक मिनिट थांबा.
साहेब थांबा जरा.
इथं सर्वच कामांची यादी एकत्रितरित्या प्रदर्शित होत आहे. तर आपल्याला ही यादी आता ऑनलाईन ही दिसेल 10 मिनिटांनी आणि आपल्या नोटीस बोर्डावरही दिसेल. आजचं काम वाटप या प्रकारे यशस्वीरित्या झालेलं आहे असं मी जाहीर करते आणि आजची ही बैठक संपन्न झाली. याबद्दल उपस्थित कुंभार साहेब, उमेश पाटील साहेब, तसेच आमचे डांगे बापू, विविध शाखेचे ऑडिटर अभिजित पवार आणि उपस्थित सर्वच इथं ठेकेदार यांचे मी आभार मानून आजची बैठक संपन्न झाली असं जाहीर करते.
आमची यादव नाव.